नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण ग्रामसभेचे अधिकार व कर्तव्य याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 73व्या घटनादुरुस्तीनुसार भारतीय राज्यघटनेच्या कलम 243 डीमध्ये ग्रामसभेची तरतूद करण्यात आली आहे. ग्रामपंचायत अधिनियम 1959नुसार ग्रामसभेला व्यापक अधिकार प्राप्त झाले आहेत. पंचायत राज व्यवस्थेला महत्त्व प्राप्त झाले आहे. ग्रामपंचायत अधिनियम 1959 कलम 8 प्रमाणे ग्रामसभेचे अधिकार व कर्तव्य याबाबत विस्तीर्ण अशी माहिती दिली आहे, ती आज आपण पाहू. 1. प्रत्येक वित्तीय वर्षातील ग्रामसभेची पहिली बैठक ते वर्ष सुरू झाल्यापासून 2 महिन्यांच्या आत भरवली पाहिजे आणि त्या बैठकीपुढे ग्रामपंचायतीला पुढील गोष्टी ठेवाव्या लागतात. अ. वार्षिक लेखा विवरणपत्र. ब. मागील वित्तीय वर्षाचा प्रशासन अहवाल. क. चालू वित्तीय वर्षात करावयाच्या योजलेला विकास व इतर कार्यक्रम. ड. मागील लेखापरीक्षणात टिपण व त्याला दिलेली उत्तरे. ई. स्थायी समिती, पंचायत समिती किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा स्थायी समितीने किंवा पंचायत समितीने याबाबत प्राधिकृत केलेला कोणताही अधिकारी अशा बैठकीपुढे ठेवण्यास सांगेल अशी इतर कोणतीही बाब. 2. प्रत्येक सहामाहीमधून एकदा विकासविषयक कामावर केलेल्या खर्चाचा अहवाल ग्रामसभेपुढे ठेवणे ग्रामपंचायतीवर बंधनकारक आहे. 3. ग्रामसभेत तिच्यासमोर मांडलेल्या वरील कोणत्याही बाबीवर चर्चा करण्याचा अधिकार आहे. ग्रामसभेने केलेल्या सूचना ग्रामपंचायतीस विचारात घ्याव्या लागतात. 4. ग्रामपंचायत क्षेत्रात कार्यरत शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायतीचे अधिकारी व कर्मचारी जसे ग्रामसेवक, तलाठी, शिक्षक, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेवक सेविका, वनपाल, कृषी सेवक, गटसचिव, पोलीस पाटील, कोतवाल यांना ग्रामसभेला हजर राहण्याचे कायदेशीर बंधन आहे.
5. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या कलम 39 अन्वये जर गावातील ज्यांनी इमारती व जमिनी यावरील कर व पाणीपट्टी यांच्या संबंधातील पंचायतीला देय असलेल्या सर्व रकमा चुकत्या केल्या असतील, अशा एकूण मतदारांपैकी किमान 20% एवढ्या मतदारांनी कलम 8च्या पोट कलम 1 किंवा 1अ द्वारे आवश्यक असल्याप्रमाणे वार्षिक लेखे व पंचायतीने विकासविषयक कामांवर केलेल्या खर्चाचा अहवाल ग्रामसभेसमोर ठेवण्यात आलेला नाही आणि त्याची माहिती सूचना फलकावर लावण्यात आलेली नाही अशी तक्रार केली तर पंचायतीच्या सदस्याला, सरपंचाला किंवा यथास्थिती उपसरपंचाला अधिकार पदावरून काढून टाकता येईल. 6. गावामध्ये काम करीत असलेल्या शासकीय, निमशासकीय व ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांबाबत तसेच त्यांच्या कार्यालयातील रोजच्या उपस्थितीवर देखील ग्रामसभेचे शिस्तविषयक नियंत्रण असते. अशा कर्मचाऱ्यांचे वार्षिक मूल्यमापन ग्रामसभेकडून त्यांच्या त्यांच्या वरिष्ठ प्राधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देता येते. 7. विकास योजनेवर कोणताही खर्च करण्याची ग्रामपंचायतीला परवानगी देण्याचे अधिकार ग्रामसभेला आहेत. 8. ग्रामपंचायतीच्या अधिकारक्षेत्रातील येणारी कोणतीही जमीन शासकीय प्रयोजनार्थ भूसंपादित करण्याच्या प्रस्तावाबाबत पंचायतीकडून कोणताही निर्णय घेण्यापूर्वी आपली मते कळविण्याबाबत ग्रामसभा सक्षम असते. 9. ग्रामसभेत राज्य शासन तसेच केंद्र शासनाच्या व्यक्तिगत लाभधारक योजनांकरिता लाभधारकांची निवड करण्याचा अधिकार आहे. योग्य लाभार्थ्यांचीच निवड होईल हे सुनिश्चित करण्याची जबाबदारीसुद्धा ग्रामसभेची आहे. 10. विविध ग्रामविकास समित्या व लाभार्थी स्तर उपसमित्या गठीत करण्याचे अधिकार ग्रामसभेला आहेत. 11. दारूची दुकाने बंद करण्याचे अधिकार ग्रामसभेला आहेत. 12. गावातील विविध योजनांचे सामाजिक लेखापरीक्षण करणे ग्रामसभेचे कर्तव्य आहे. वरीलप्रमाणे सरपंच व ग्रामसेवक यांना ग्रामसभेनुसार काम करणे बंधनकारक आहे. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.